श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम तीस जून ऐसा करावा काही नेम जेणे जोडेल अथमारा ऐसा करावा काही कृपा जेणे साचा ने बसावा वाचा मन जेणे संतुष्ट होईल रघुनंदन कर्तव्यात गुंतवावे शरीर जेणे संतोषे रघुवीर सतीला तसे तुझे दैवत जाण तिरा पती एकच प्रमाण न पहावे त्याचे दोष गुण आपले कर्तव्य करावे जतन पतिव्रता धर्म धर्मश्रेष्ठ भारी वंदिता प्रमाण हेच मुख्य साध्वीचे लक्षण जामात्म्यास न बोलावे उने पुरे जे परमात्म्यास न आवडेल खरे संतती व संपत्ती भगवत कृपेने ज्याची प्राप्ती त्याचे करावे लक्षण पण न गुंतू द्यावे मन जे आवडेल पतीला पाहि तो तो आपला धर्मच राही मनाने करावे भगवंताचे स्मरण जेणे चुकेन मरण अखंड राखावे समाधान द्यावे काया गुंतवावी प्रपंचात मन असावे प्रपंचात राखावी ज्याचा राम होईल दाता न करावी कशाची चिंता मुखी असावे नामस्मरण हृदयात भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव शुद्ध राखावे आचरण पवित्र मुखाने भगवंताचे स्मरण त्यावर कृपा करील रघुनंदन हा ठेवावा विश्वास अनुभव येईल नक्की खास पतीस करावे एकदा तरी नमन राम रूप जानू। त्याचे जाणावे वर्तने हे आपले हित ऐसा नेम ज्याचे घरी राम उभा त्याचे दारे आणि आधीता अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे राम करता हा ठेवा भाव कमीपणाला नाही ठाव सर्वांचे उगमस्थान एक हे धरावे चित्ती त्याला नाही कशाची भीती रामाविन भी न पहावे जग समाधानाची खून हीच सत्य जे जे काही यावे ते ते रामापासून आले हा ठेवावा भाव साक्षीत्वाने देहाचा प्रपंच पहावा अंतरी रघुनाथ भजावा देहाची गती प्रारब्धाचे हाती असे शास्त्रे सांगती परिणय येई हे चित्ती एकच जगती मुखाने घ्यावे रामना हृदय परमात्म्याचे प्रेम याहून तुझ्या न करावा विचार हा ठेवावा निर्धार चातुर्मासात करावी सुरुवात अखंड चालवावा हा हेत थोडा नियम सांगतो काही तो करून या पाहि घ्यावे भगवंताचे नाम खात पीत करीत असता का होईल तेवढे करावे जतन परमात्मा पुरे करील हे जाणावे सर्वात सांगावे आशीर्वाद सर्वांनी जोडावा भगवंत जय जय रघुवीर समर्थ आजचे वद्वक्य मागणे तुम्हा एकच पाहि वाचून दूर कधी न राही